नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. तवैश्वर्यं यत्नात् यदुपरि विरिञ्चिर्हरिरधः परिच्छेतुं यातावनलमनलस्कन्धवपुषः ततो भक्तिश्रद्धा भरगुरुगृणद्भ्यां गिरीशयत् स्वयंतस्ते ताभ्यां तव किमनुवृत्तिर्न फलति. गिरीश, हे गिरीशा, काय करायचं आहे तर कसा आहेस तू? तुझे अग्निस्तंभासमान असे जे लिंगाकार तेजस्वी रूप आहे, ऐश्वर्य आहे, तुझं प्रगट झालेलं आहे. परिच्छेतुं याताम, याचा संधी असा आहे, परिच्छेतू म्हणजे पार पाडण्यासाठी, यातावनलमनलस्कंधवपुषा, यातौ अनलम अनलस्कंधवपुषः, अनलस्कंधवपुषः म्हणजे अग्निस्तंभासमान. तर हे अग्निस्तंभासमान जो तेजस्वी रूप आहे त्याचे परिमाण म्हणजे विस्तार ठरवण्यासाठी ऊर्ध्व दिशेला विरिंची निघून गेला, म्हणजे ब्रह्मदेव. यद उपरी विरिंची हरिही अधः हरिरधः, अधर दिशेला हरी निघून गेला म्हणजे विष्णू निघून गेला. परंतु तरीसुद्धा कोणालाही तुझा पार कळलेला नाही. कानडा राजा पंढरीचा वेदांनाही नाही कळला अंतपार ज्याचा. तसंच कोणालाही, साक्षात ब्रह्मदेवाला आणि साक्षात विष्णूला सुद्धा तुझा थांग लागला नाही, इतका तू अतिप्रचंड आणि विस्तृत आहेस, विशाल आहेस. ततो भक्तिश्रद्धा भर गुरु गुणभ्यां गिरीश, हे गिरीशा, ब्रह्मदेव आणि विष्णू नतमस्तक होऊन श्रद्धाभक्तीने तुझी स्तुती करीत राहिले. नंतर त्यांना तुझा साक्षात्कार झाला. स्वयं तस्थे ताभ्यां तव किमनुवृत्तिर्न फलती. हे भगवान, श्रद्धाभक्तीने केलेली तुझी सेवा स्तुती किमनुवृत्तीर्न फलती, कोणाला फळणार नाही, कोणाला फलप्रद होणार नाही? तर उत्तर आहे की सर्व प्रकारचं उत्तम फळ मिळतं. जर श्रद्धायुक्त अंतःकरणाने आपण या शिवशंकरांची सेवा केली तर आपल्याला सर्व प्रकारचं उत्तम फळ मिळतं. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.